तपोवनातील वृक्षतोडीचा मुद्दा सध्या चांगलाच पेटलेला आहे. तपोवन वाचवा अशी मोहीम खरं तर नाशिककरांनी हाती घेतलेली आहे आणि या मोहिमेमध्ये आता सेलिब्रिटी देखील सहभागी होत आहेत. माझ्यासोबत आता anita date आहेत. अनिताजी, काय तुमच्या भावना आहेत?
आपल्याकडून आपल्या नाशिकचा प्राण असलेलं तपोवन, जिथून आपल्याला सगळ्यांना प्राणवायू मिळतो, अशा तपोवनातली झाडं तोडली जाऊ नयेत. खूप मोठे मोठे वृक्ष आहेत आतमध्ये. काही नवीन झाडं लावली आहेत की जी आपल्या प्रशासनानेच मागच्या कुंभमेळ्यामध्ये लावलेली असतील, तर ती झाडंसुद्धा तोडली जाऊ नये, कारण ती झाडं लावताना सुद्धा त्यांच्या काहीतरी एक सद्भावना त्याच्या मागे जोडलेल्या होत्या. त्यामुळे कुठल्याही झाडाची कत्तल होऊ नये अशी माझी भावना आहे. मी नाशिकमध्ये वाढलेली, जन्मलेली मुलगी आहे आणि सिंहस्थ कुंभमेळ्याशी माझं अत्यंत जवळचं नातं आहे. कुंभमेळा छान पद्धतीने पार पाडावा असं मला वाटतं आणि नाशिककरांसाठी हा उत्सव आहे. अनेक साधू महंत येणार आहेत, त्यांचं आपण स्वागत करणार आहोत. तर ही वृक्षराजी तोडून जमीन मोकळी करून आपल्या हाती काही लागणार नाही. आपण कुठलंही पाप आपल्या माथी आणि झाडं वाचवायची आहेत, ही आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. जितका पैसा, विकास महत्त्वाचा आहे तितकंच आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. तितकंच नाही, सगळ्यात पहिले आपलं आरोग्य आहे आणि या वृक्षराजींमुळे आपलं आरोग्य टिकणार आहे. तेव्हा ह्या नैसर्गिक गोष्टींचं आपण संवर्धन केलं पाहिजे. तिथली झाडं राहिली पाहिजे, तिथली झुडपं राहिली पाहिजे, तिथली छोटी झाडं आपण मोठी कशी करू ह्याचा आपण विचार केला पाहिजे.
तुम्ही एकीकडे म्हणतात की झाडं वाढली पाहिजेत, पण दुसरीकडे त्याच जागेवरती प्रदर्शन केंद्र, रेस्टॉरंट उभारण्यात येणार आहे असं टेंडर देखील काढलं जात आहे. त्याकडे तुम्ही कसं बघतायत? त्याला विरोध होत आहेत, राजकारणी तापलंय.
तेच सांगते की झाडं तोडून कुठलाच विकास होत नाही आणि तो आपल्याला कधी पचणारही नाही. तर योग्य मार्गाने आपण जर समजा या विकासाकडे बघितलं तर ठीक आहे, पण एका ठिकाणी असलेली एवढी चांगली जी वाढलेली झाडं आहेत ती कापून जर तिथे एक कॉन्क्रिटीकरण झालं तर त्याचा आपल्याला उपयोग काय होणार आहे? मला कुठलंच अनेक ठिकाणं आहेत नाशिकमध्ये, काय डोंगरे वसतिगृह असेल, त्याच्यानंतर मेरीचं ठिकाण असेल, अजून की जिथे गांधीनगरचं ठिकाण असेल, तिथेही अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या सोयी उपलब्ध करून देऊ शकतं प्रशासन. तर मग तपोवनच का? उलट आपण अनेक तपोवनं तयार केली पाहिजेत. आपण या म्हणजे प्रशासनाने सांगितलंय की आम्ही 1800 झाडं लावू, तर मी म्हणते की हो, ती आपण लावूया, आपण सगळेजण मिळून लावूया आणि छान ती वाढवूया.
पण हे तोडून दुसऱ्या जागी लावूयात असं त्यांचं मत आहे.
ही तोडून दुसऱ्या जागी लावणं काही बरोबर नाही. याला वृक्षारोपण आपण कसं आणि मी पण आहे, म्हणजे आपण एक मूल मारायचं आणि दुसरं जन्माला घालायचं, तर आपण आधीचं मारलं का बरं आहे असा प्रश्न त्याच्यामध्ये आहे. आणि तपोवन हीच जागा नाही आहे, अनेक जागा आहेत नाशिकमध्ये.
बरोबर. खरं तर तुमच्यासारख्या अभिनेते किंवा कलाविषयाशी निगडीत आहेत त्यांना तुम्ही आवाहन कराल या मोहिमेत सहभागी व्हावं म्हणून?
ते आहेत सहभागी. अनेक लोक व्यग्र असतात आणि ही गोष्ट काय आहे ही समजून घेऊन त्याबद्दल आम्ही त्या सगळ्यामध्ये उडी घेणं याच्यासाठी एक थोडा कालावधी लागतो. काल मी तपोवनात गेले आणि गोष्टी समजून घेतल्या आणि आजही माझ्या भावना तपोवनाशी निगडीत आहेत. मला त्यातल्या अनेक गोष्टी ज्या जितक्या केदार आहेत, देशपांडे आहेत, निरंजन टकले सर आहेत, तर या सगळ्यांनी जितक्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत नाही, मी त्यातल्या टेक्निकलिटीजमध्ये मला जायचं नाही आणि त्या मला माहिती नाही. माझ्या भावना या झाडांशी आहेत. मी लहानपणापासून हेच ऐकलेलं आहे की आपण वृक्षसंवर्धन केलं, वृक्षतोड केली पाहिजे. आज वृक्ष आहेत तर आपण आहोत, हा आपला प्राणवायू आहे आणि हे खरं आहे. आणि बस माझी भावना आहे या सगळ्या गोष्टी.
तुम्ही स्वतः याबाबत कुंभमेळा मंत्री असेल किंवा मुख्यमंत्री सरकारशी काही संवाद साधणार आहात?
मी कशी संवाद साधणार? हां, ते माझ्याशी का संवाद साधतील मला माहिती नाही, पण माझा प्रशासनावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळेच मी हे सगळं बोलतेय.
ओके,
कारण हे सर्व प्रतिनिधी आपले आहेत, ते आपण निवडून दिले आहेत आणि ते आपल्या कल्याणाचंच काम करणार आहेत असं ते म्हणतात.
बरोबर.
पण आमचं कल्याण हे कॉन्क्रीटच्या बिल्डिंगी बांधून नाही, हे मला नक्की कळतं. ह्या झाडांमध्येच आमचं कल्याण आहे.
एकंदरीतच आपण बघत आहोत की या वृक्षतोडीला विरोध हा दर्शवला जातोय. झाडं तोडू नका, कुंभमेळ्याला त्यांचा कोणताही विरोध नाही, मात्र झाडं तोडण्यास त्यांचा विरोध आहे. कॅमेरामॅन के पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.